भारताने पाकिस्तानसोबतचा सिंधू करार रद्द केलाय. पण हा सिंधू करार आहे काय, सांगतो. भारत आणि पाकिस्तानमध्ये वाहणाऱ्या सिंधू नदी आणि तिच्या उपनद्या म्हणजे चिनाब, सतलज, बियास, झेलम आणि रावी या नद्यांचं पाणी दोन्ही देशांनी वाटून घेतलंय. यासाठी 19 सप्टेंबर 1960 मध्ये वर्ल्ड बँकेच्या मध्यस्थीने भारत आणि पाकिस्तानात सिंधू करार झाला. 9 वर्षांच्या वाटाघाटीनंतर भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष अयुब खान यांनी या नद्यांच्या पाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी या करारावर सही केली. या करारानुसार भारत हा पूर्वेकडच्या बियास, रावी आणि सतलज नद्यांचं पाणी वापरणार, तर पाकिस्तानला पश्चिमेकडच्या चिनाब, सिंधू आणि झेलम नद्यांचं पाणी दिलं जाणार असं ठरलं होतं. पण ॲक्च्युअल कंडिशन पाहिली तर या करारानुसार भारताला या पाण्यापैकी फक्त 20% पाणी मिळतं, तर 80% पाण्याचा वापर हा पाकिस्तानला होतो. पाकिस्तानातल्या पंजाब आणि सिंधमध्ये या पाण्याचा वापर शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर होतो. हा करार सुरू राहावा यासाठी दोन्ही देशांमध्ये सिंधू आयोगाची स्थापना करण्यात आली आहे, ज्या अंतर्गत मीटिंग्जही घेतल्या जातात. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानची कोंडी करायला सुरुवात केली आहे. या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताने पाच कठोर निर्णय घेतले असून सिंधू पाणी कराराला स्थगिती देणं हा त्यापैकीच एक आहे.